महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचारार्थ आजची ही दुसरी विभागीय सभा, नडगाव जिल्हा परिषद गटाची सभा. आणि या सभेच्या निमित्ताने महाविकास आघाडी पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी सर्वांचीच योग्य अशी भाषणे झाली. तिवरे साहेबांनी तर अंगावर शहारे सर्वांचे आणले. तिवरे साहेबांनी सांगितलं, ही लढाई मामा विरुद्ध कपिल पाटील अशी नाही, ही लढाई महाविकास आघाडी विरुद्ध युतीची नाही, तर ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या विरोधात या ठिकाणी आहे. आपल्याला लोकशाही टिकवायची आहे आणि समोरच्यांना हुकुमशाही आणायची आहे. अबकी बार चारसो पार कशासाठी? तर आज आम्ही लोकशाहीच्या म- प्रमाणे मगाशी अविनाशजी सांगितलं की आम्हाला स्वायत्त स्वातंत्र्य घटनेने दिलेलं आहे. ही घटना बदलण्याचं पाप या लोकांच्या मनात आहे. आज आम्ही या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून, आम्ही या ठिकाणी माईकच्या माध्यमातून काही बोलू शकतो, ते मला अधिकार स्वातंत्र्य दिलेलं आहे. आम्ही या ठिकाणी प्रक्षोभण जर बोललो असेल, ते समोर कॅमेरा लावलेला आहे, व्हिडिओ कॅमेरा, तो का आपला कोणी मॅनेज मॅनेज नाही, तो निवडणूक आयोगाने ठेवलेला आहे. उद्या तिवरे साहेबांनी वाकडा शब्द केला, उद्या त्यांना नोटीस येईल. मी काय बोललो तर मला नोटीस येईल, पण आम्ही नोटिसांना अशा भीक घालत नाही. खूप झालं आता. हा शहापूर तालुक्याचा एक विभाग आपण बघितला असेल, हा जुना शिरगाव जिल्हा परिषद गट, आता नडगाव जिल्हा परिषद गट. ह्या गटात तसे दोनच पक्ष, राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना. आतापर्यंत अशीच आपण फाईट करत आलो, परंतु नीतीने आपण यांना गाडण्यासाठी एकत्र आपल्याला आणलेलं आहे. या संपूर्ण तालुक्याचा जर आपण विचार केला तर या संपूर्ण तालुक्यात चौदा जिल्हा परिषद गट आहेत. साहेब, चौदा जिल्हा परिषद गटापैकी नऊ जिल्हा परिषद गट हे शिवसेनेचे आणि पाच जिल्हा परिषद गट हे राष्ट्रवादीचे. पैकीच्या पैकी आपल्या आपल्याकडे आहे. राज्यात उलट जे उलटापालट झाली, म्हणजे ज्यांनी बंडखोरी केली, गद्दारी केली, तिकडे शिवसेना पक्ष फोडला, इकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, परंतु शहापूर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाची या ठिकाणी एक संघ शिवसेना या तालुक्यात या ठिकाणी आहे.
या ठिकाणी आळशी माणूस आमदार झाला तो एकटाच अजितदादा मित्रमंडळाच्या बरोबर आहे. नव्याण्णव टक्के राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांच्या विचाराबरोबर या मतदारसंघात आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात जी वीस तारखेला मतदान आहे, हे मतदान करत असताना, आपले उमेदवारांचे प्रचार करत असताना आपण आता लोकांपर्यंत या ठिकाणी गेलं पाहिजे. जनतेला समजून सांगितलं पाहिजे की दोन हजार चौदा साली हे भाजपचं सरकार बसलं. या भाजपच्या दहा वर्षाच्या सरकारच्या पूर्वी डिझेल, पेट्रोल, अन्नधान्य, गॅस यांचे रेट तुम्ही बघा आणि आत्ताचे रेट बघा. आज आपण या ठिकाणी बघ-, बघतोय की तिवरे साहेबांनी सांगितलंय की आपण कोणतीही वस्तू घेतली तरी अठरा टक्के जीएसटी. हे जीएसटी कोणाच्या खिशातून काढतात? आपल्याच खिशातून काढतात. आज जो टॅक्स बसवला जातो तो टॅक्स आपल्या कर रुपयाने वसूल करतात. आणि आज या ठिकाणी आपण बघितलं असेल की यांचं जर पुन्हा सरकार आलं, कारण दोन हजार चौदा पूर्वी आपल्या देशावर कर्ज होतं पंचावन्न हजार कोटीचं. आता आपल्या देशावर या यांनी सर्व हे रस्ते कर, हे समृद्धी कर, आमका कर, तमका कर, पंचावन्न लाख कोटीचं कर्ज आपल्या देशावर या ठिकाणी लादलेलं आहे. आणि पंचावन्न लाख कोटी कशातून वसूल करणार? तर जीएसटी लावणार. जर यांचं पुन्हा सरकार आलं तर अठरा टक्केची जीएसटी तिवरे साहेब हे पंचवीस टक्क्याच्या वरती घेऊन जाणार. आणि ते पैसे कोणावर कोण काढणार? आपल्याच खिशातून काढणार. आज साडी घेतली, मुलांना कपडे, शाळे साहित्य घेतलं, मुलांना शाळे कपडे घेतले, याच्यावर जीएसटी लावलेले. आता माणूस मयत लावला, आपण कफनचं साहित्य घेतो त्याच्यावर सुद्धा म्हणजे त्याने म-, मयतावर पण सोडलं नाही. हे पाप यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर भिवंडी मतदारसंघ हा मोठा बहुल मतदारसंघ आहे. सहा विधानसभा आहेत, विखुरलेला मतदारसंघ आहे. प्रत्येक ठिकाणी उमेदवारांना प्रत्येक गावात पोहोचणं शक्य होणार नाही. परंतु या विभागाची एक रॅली आपली सुमितजी राहिलेली आहे, एक तारीख घेऊन या विभागाची मामाजी आपण रॅली करू, एक या ठिकाणी सभा करू. आणि म्हणून जी आता लढाई आहे ती या मतदारसंघात खऱ्या अर्थाने भाजप आणि आपलीच फाईट आहे. बाकीचे कोणी काय बोलत असतील, परंतु या संपूर्ण लोकसभेत जर आपली लढाई बघितली तर ही भाजप आणि आपली आहे. परंतु तुम्ही सर्वच जण उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भिवंडीला होता. बाकीच्यांचे तुम्ही फोटो बघितले असेल, टीव्हीवर बघितले असेल, बाकीच्यांचे अर्ज भरताना पब्लिक बघितली, ती कशी तरी हाणून मारून आणली होती आणि आपली पब्लिक आली होती, ती उत्साहाने आली होती, ती त्या ठिकाणी ढोल ताशावर नाचत बागडत त्या ठिकाणी ती मंडळी होती. त्याच दिवशी विजय आपला या ठिकाणी निश्चित झालेला आहे. परंतु आपण गाफील राहता कामा नाही, कारण बोलतात ना, एका गावात एक पूजा ठेवली होती तिवरे साहेब, शंकराची पूजा. ती पूजा ठेवली होती, शंभर घराची वस्ती, शंभर लिटरचं दुधाचा अभिषेक त्या शंकराच्या पिंडीवर पिंडीवर करायचं. असं ठरलं की अरे नव्याण्णव शंभर लिटर दूध येणार आहे तर माझं एक लिटर पाणी असलं नव्याण्णव लिटर मग सामून जाईल. असं करता करता सर्वांनीच दुधाच्या ऐवजी पाणी टाकलं आणि ते पाण्याचा अभिषेक झाला. तसा आपल्या वीस तारखेचा जे अभिषेक आपल्याला मतदान रूपी करायचा आहे, त्यासाठी प्रत्येकाचं मत, नातेवाईकाचं, घरचं, जवळचं, मुलीचं, माहेरी गेली असेल तिचं मतदान इकडे असेल तर तिला मतदानापर्यंत आणलं पाहिजे. जे आपण वीस तारखेला मतदान करणार आहोत ते मतदान करता नाही करण्याच्या दिवशी आपण सकाळी उठून आपण विचार केला पाहिजे की ज्या बाळासाहेबांनी अखंड शिवसेना तयार केली ती शिवसेना करत असताना भारतीय जनता पक्ष बाळासाहेबांचा बोर्ड घेऊन महाराष्ट्रात आला आणि त्याच भाजपनी ही शिवसेना तोडण्याचं पाप केलंय. त्या आमच्या उद्धव साहेबांना मुख्यमंत्री खुर्चीतून खाली उतरवलं आणि त्यांच्या विरोधात मतदान करायला या ठिकाणी आपल्याला जायचा हा एक विचार माझ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. चौऱ्याऐंशी वर्षी माझा बाप, आमचा बाप आदरणीय पवार साहेब, मला तिवरे साहेबांना सांगितलंय की ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जन्म दिला तो पक्ष हिसकावून अजितदादा ताब्यात देण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर या भारतीय जनता पक्षाने. आणि म्हणून माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्त्यांनी सुद्धा हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे की ज्या काँग्रेसने या देशासाठी इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी यांनी स्वतःची प्राणाची आहुती बलिदान दिलं, त्याच कुटुंबातला एक युवा राहुलजी गांधी या देशाच्या संविधान टिकवण्यासाठी, भारत जोडो करण्यासाठी सहा हजार किलोमीटर पेक्षा जास्त पदयात्रा करतो, त्या राहुल गांधीच्या त्यागासाठी काँग्रेसवाल्यांनी त्याला मतदान केलं पाहिजे. ही भूमिका तुम्ही आम्ही सर्वांनी जर एकत्र घेतली तर या भिवंडी लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा आहेत. या सहा विधानसभामध्ये सर्वात जास्त लीड जर कोणत्या मतदारसंघात राहील तर तो माझ्या बाळा आपल्या शहापूर विधानसभा मतदारसंघात राहील. जर असाच वातावरण तुम्ही तापत ठेवलं वीस तारखेपर्यंत तर सत्तर ते ऐंशी हजार लीड या शहापूर विधानसभा मतदारसंघात आपल्याला उमेदवाराला या ठिकाणी द्यायचं आहे. मगाशी किनवलीच्या सभेत दुपारी बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस होतं, हॉलमध्ये सभा होती, पत्रे होते आणि इतकं गरम होतं तरी एकही कार्यकर्ता त्या सभेतून हलला नाही. त्यांना तेवढी मनात चीड आहे की माझ्या बाळासाहेबांना पक्ष यांनी फोडला, उद्धव साहेबांना खुर्चीवर उतरवला, माझ्या पवार साहेबांना चौऱ्याऐंशी वर्षी ब्याऐंशी त्र्याऐंशी डिग्री सेल्सिअस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये पाच पाच सभा घ्याव्या लागतात. आज ती चीड सर्वांच्या मनात आहे, पण लोक बोलून दाखवत नाही. सर्वसामान्य जनता सुद्धा यांच्या रागाला पिसलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही बघितलं असेल की आमच्या मनोज विषय तालुका अध्यक्षांनी भूमिका सांगितली की पस्तीस किलो का पस्तीस हजार कोटीचा, पस्तीस हजार कोटीची जाहिरात कोण करतंय? आताचे खासदार. पस्तीस हजार कोटीची जाहिरात जर करत असतील तर आपले सहा विधानसभा आहेत, मग प्रत्येक विधानसभेला किती आलं पाहिजे? पाच हजार कोटी. जर ते पाच हजार कोटी जर तुम्हाला कुठे दिसले असते, ते शहापूरचं सिंगापूर झालं असतं, झालं असतं नसतं? आणि म्हणून हा प्रश्न आता तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. आज त्यांच्याकडे माणसं नाहीत, भाड्याने माणसं बोलवतात प्रचाराला, तीनशे पाचशे रुपये रोज या गाडीत बसाल प्रचाराला पत्रक वाटायला चला, कोणी बसायला तयार नाही. कारण आपला मतदारसंघ भिवंडी लोकसभा आहे. काहींना वाटतं ढिंगरा लोकसभा मतदारसंघ आहे का काय, कारण त्याच्या बैठकच ढिंगरामध्ये. आणि म्हणून या मतदारसंघाच्या माध्यमातून, या विकासाच्या माध्यमातून जे या मतदारसंघाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी रोजगार म्हणून तरुणांना रोजगार देण्याच्यासाठी या तालुक्याची प्रशासकीय इमारत असेल, क्रीडा संकुल असेल, जे मोठमोठे प्रकल्प असतील, सिंचनाचे प्रकल्प असतील, या केंद्रामध्ये प्रामुख्याने तुमच्या आमच्या मोठा गहन प्रश्न आहे तो पस्तीस सेक्शनचा आहे का ना आपला वन जमिनीवर, आपल्या जमिनीवर महाराष्ट्र शासन वने लिहिलेलं आहे. हे दहा वर्षात खासदारांनी सोडवलेलं नाही, ते सोडवण्याचं काम आपल्या खासदाराच्या माध्यमातून करायचं आहे. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला हक्काचा उमेदवार या ठिकाणी निवडून निवडून द्यायचा आहे. मगाशी कोणतरी भाषणात सांगितलं किनवलीच्या सभेत की आम्ही दहा दहा वर्षे शिवसेनेने रक्ताचं पाणी करून भाजपचा खासदार निवडून दिला, पण निवडून दिला निवडून दिल्यानंतर आमची कोणत्याही प्रकारची कामं झालेली नाही. आम्हाला झाला तो केवळ त्रासच झाला, हे मी नाही बोलत. शिव म्हणजे त्यांच्या मित्र पक्षाचे जिल्हा प्रमुखांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही भाजपचं काम करणार नाही, नाही, नाही. आता काय जादू झाली काय माहीत नाही, परंतु शिवसेने तुम्ही सर्वांनी जीवाचं रान केलं आणि दोन वेळा कपिल पाटलांना या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. आता जसा निवडून दिलंय तसा आता आपलं काम काय आहे, घरी बसवायचा. आणि म्हणून आपला हक्काचा उमदा चोवीस तास सर्वांच्या संपर्कात असणारा, लहानांना हाक मारणारा आपला मामा. खरं मग मामाला सर्वच ओळखतात. मी परवा आमचे निलेश पाटोळे आहेत त्याचं, निलेश पाटोळेच्या वडिलांचं काही महिन्यापूर्वी देहांत झालं. मामा बोललो निलेशकडे गेल्या पाहिजे. आम्ही तिथं आल्यानंतर ती गाववाले जमले. मामा बोलतो तुम्ही आल्या बरं झालं, पण तू तुम्हाला मी आम्ही कार्यक्रमाला बोलवलं, कुठलं बोललो मामा या मंदिर बोलतो तुमच्यामुळेच उभा झालाय शेंद्रूणचा आहे ना. आणि म्हणून मामाने कधीच ॲडव्हर्टाईज केली नाही, जाहिरात केली नाही. मग सांगितलं का चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला लावून ॲडव्हर्टाईज होते. आणि म्हणून आता येत्या वीस तारखेला तुमच्या आमच्या हक्काचा उमेदवार ज्यांनी आपले पक्ष फोडले त्यांच्या विरोधाची लढाई आहे. आणि म्हणून मामाला मत म्हणजे उद्धव साहेबांना मत, मामाला मत म्हणजे पवार साहेबांचे मत, मामाला मत म्हणजे राहुलजी गांधी यांना मत, आणि त्यांनाच मत म्हणजे महाविकास आघाडीचा पंतप्रधान बसवण्यासाठी मत आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी येत्या वीस तारखेला मतदान जाताना या सर्व गोष्टीचा आठवण करा. महागाई आपले पक्ष फोडले हे आठवण आपण सकाळी उठून केली की आपला आपोआप बट तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या बटनासमोर जाईल आणि ते आपोआप मत मामाला पडेल. आपण आजपासून वीस तारखेपर्यंत सर्वांनी मेहनत घ्यावी साहेब आणि मामाला विजय करावे एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.